कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांच्या पत्नी मीनाताई थोरवे तसेच त्यांची बहीण मनीषाताई भासे यांनी औक्षण करून शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांचे मोठे बंधू तथा माजी सभापती मनोहर थोरवे, विश्वनाथ थोरवे, जनार्दन भासे, तालुका अध्यक्ष संभाजी जगताप, नवनिर्वाचित सरपंच सुरेश फराट, नदीम खान, जिल्हा संपर्क प्रमुख संतोष भोईर, भाई गायकर, गणेश पाटील, गोविंद बैलमरे, अमर मिसाळ, गज्जु भाई वाघिरे, हर्षद विचारे, नगरसेवक संकेत भासे, उपसरपंच विद्याताई खानविलकर, अभिषेक सुर्वे, शरद हजारे, अतिशय थोरवे, हरिभक्त परायण भरत महाराज देशमुख यांना सोबतीला घेऊन केक कापण्यात आला. यावेळी हजारो संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार महेंद्र थोरवे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शिरवाली गावातील, चांदई गावातील, वरई गावातील तसेच अनेक गावातील कार्यकर्त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश करून आमदार महेंद्र थोरवे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.